हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता आज आहे बुधवार आणि आज सकाळचा स्वयंपाक आवरलेला आहे इकडं बघा. आणि आम्ही आज आणि दवाखान्याला जायचं आहे, त्यामुळे आता सात वाजलेला आहे, सगळं आवरलेलं आहे आणि आवरून आता आम्ही जाणार आहे. आणि दाखवून घरला आलेला आहे. आणि आज डॉक्टरने काय सांगितलं आहे आहे मी ते सांगणार आहे. आज सांगितले आहे उद्या किडनीमध्ये स्टंट बसवणार आहे, म्हणजे पाईप घालणार आहेत. एकवीस दिवस पाईप घालून मग नंतर ते काढून परत ऑपरेशन करणार आहेत. खडा म्हणजे ते खडा आहेत ते काढणार आहेत. मग उद्या आता सकाळी यायला सांगितलं आहेत. मग आम्हाला आजच ॲडमिट व्हा म्हटलेले होते. म्हटलं पैसे पैशाचा व्यवस्था नाही, मी उद्या येतो म्हणून सांगून आलो आहे आम्ही, कारण गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये त्यांचं ऑपरेशन झालं होत नाही म्हटले. मग त्यांनी बाहेर लिहून दिलं होतं आणि तिथं करायचं म्हणून आम्ही तिथे गेलेलो, त्यांनी करतो म्हटलेलं होते. मग उद्या कोल्हापूरवरून येणार आहे ताई पैसे घेऊन. मग ते थोडंफार ते बाहेरचे पैसे पैसे काढलेले आहेत ते घेऊन येणार आहेत. मग उद्या काय असेल ते पाईप घालणार आहेत, म्हणजे स्टंट म्हणतात म्हण ते घालणार आहेत. आणि परत एकवीस दिवसानंतर ऑपरेशन आहे. आणि प्लीज सपोर्ट करा, कारण उद्या ते स्टंट बसवणार आहेत, त्याला वीस हजार रुपये सांगितलेलं आहे. आणि ते वीस हजार रुपये नुसतं ते पाईप बसवायला, मग ते एकवीस दिवस झाल्यानंतर आणि ऑपरेशन तर ते वेगळं खर्च आहे. आणि हे खर्च म्हणजे लाखच्या आसपास होईल तेवढं खर्च आहे हॉस्पिटलचं. आम्ही गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आता आठ दिवस झालं अर्जार घातला, काही उपयोग झालेला नाही. आणि म्हणूनच मला प्लीज.